राम राम शेतकरी बंधूंनो, या 14 ऑक्टोबर आज रोज बुधवार आणि अद्यापपर्यंत तरी मिरचीच्या मार्केटमधली कुठल्याच प्रकारची आवक नाही आहे. ते बाजूला 2 पोते आलेले आहेत. शेतकऱ्यांची आवक सुरू झाली, हे बघू शकता तुम्ही इकडं. कृपया लगेच कोणीतरी कमेंट करा, कारण माझे टेस्टिंग होतं. धन्यवाद धन्यवाद. 9 जण लाईव्ह आलेत लगेच. लाईव्ह येताच विनंती आहे आपल्याला, आपण लाईकचं बटन आहे दाबून द्या, कारण खूप कमी वेळासाठी 19 जण झालेत, 22. धन्यवाद, 2 जणांनी लाईक केलं. 2-3 थोडंसं माहिती देतो आणि मी बंद करणार आहे आज लवकर. रामेश्वर महाराज रामराम, दिगंबर शिंदे रामराम, किशोर गव्हाणे रामराम, भाऊसाहेब निकोत कुठे आहे? भाऊसाहेब निकोत रामराम, संदीप सांगळे, वैभव जाधव, कृष्णा शिरसाट. 25 जण आलेत, 6 जण लाईव्ह आहेत. इथं बाजूला थांबलोय मी, आमचे अलीम भाऊ आहेत त्यांच्या दुकानात, कारण रस्त्यावर चर्चा होती जास्तच. आपला महत्त्वाचा उद्देश राहतो हा हा ही ऊ होतं, त्यामुळे थोडं इकडं थांबलो त्यांच्याकडं. आता तुम्हाला महत्त्वाची माहिती देऊन टाकीन. आज सांगितल्याप्रमाणे मी आमचे मित्र निवृत्ती पाटील बनकर वडेश्वर ट्रेलर यांची आज भेट घेतली. आपल्या हॅलो मुर्डेश्वरच्या दिनदर्शिकेसाठी त्यांनी आज आपल्याला खूप मोठी जाहिरात दिली, त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. जवळजवळ 24,000 रुपयाची जाहिरात त्यांनी आपल्या या दिनदर्शिकेसाठी दिली, कारण अशा जाहिरातीच्या रूपातूनच आपलं चॅनल चालतं, कारण आपण प्रत्यक्ष कुणाकडून काहीही घेत नाही. हा गोराडे साहेब आज लवकर आलो आणि लवकर निघून जाणार आहे. आकाश भोजने, मार्केटच खुललं नाही, कृपया अशी कमेंट करू नका, इतर विषय भरपूर आहे बोलण्यासाठी. मार्केटची परिस्थिती बघूनच कमेंट करा जा, पाठीमागे पूर्ण व्हिडिओ बघत जा, कमेंट वाचा, लगेच बाजारभाव सांगता येत नाही. इतरही भरपूर विषय. धन्यवाद भाऊ तुमचे अभिनंदन, शुभेच्छा, शुभेच्छुक ज्ञानेश्वर भाऊ चोरमले, धन्यवाद. 35 जण लाईव्ह आलेत, 13 लाईक मिळाल्या. लवकरात लवकर या, 1-2 लिलाव थेट दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि त्यानंतर आपल्याला निघायचं इथून. दिगंबर शिंदे आज महत्त्वाचं, कारण आपल्याला माहिती आहे अधिकाचे 2 दिवस बाकी राहिलेत. आमचा तोही एक कार्यक्रम बाकी होता, तो कार्यक्रम आम्हाला आज पार पाडायचा आहे.
त्यामुळं तरीसुद्धा आपल्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड नव्हता. तुम्हाला आजचे बाजारभाव मी कळवून देणार आहे, परंतु निश्चितच आज जवळजवळ 4 वाजत आलेले आहेत आणि मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारची आवक नाही. एकूणच मार्केटमध्ये तेजी असू शकते आणि हे केवळ आपले अंदाज आहेत. कृपया कुणीही याला म्हणजे पूर्णपणे भाव डिक्लेअर केला असं समजू नका. हे फक्त आम्ही अंदाज वर्तवत असतो. आम्ही इथं आहे मागील 3 वर्षापासून मार्केटमधले वेगवेगळे अनुभव आहे. नेमकी मार्केटची परिस्थिती काय असेल, आपल्यासमोर ही गाडी जाते. मनीष शेठ आलेत जयस्वाल घाटनांद्र्याहून. नीलकांत बिराजदार अजून मार्केट खुललं नाही. गणेश जाधव रामराम, पृथ्वीराज रामराम भू, बाबासाहेब खमाट रामराम, गोराडे साहेब, किशोर कृष्णा गोराडे धन्यवाद. 42 जण लाईव्ह आलेत. कारण एकाच वेळेस सर्वांना भाव सांगणं परवडतं, कारण एका एकाला सांगणंही शक्य होत नाही. लवकरच 2021च्या दिनदर्शिकेचं काम आपलं सुरू आहे आणि पहिल्या कामाचा शुभारंभ आज वडेश्वर ट्रेलर अंबई इथून झालेला आहे. त्या कामाच्या निमित्तानं मी आज सकाळी अंबईला आलो होतो. तिथं निवृत्ती भाऊ यांची भेट घेतली. त्यांचा खूप मोठा आज बघी तिथं गेल्यानंतर लक्षात आलं की ट्रेलरचा खूप मोठा व्यवसाय आहे. त्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ लवकर प्रसिद्ध करू, कारण आपल्याकडं जर कुणाला ट्रॉली घ्यायची असेल, ट्रॅक्टर ट्रॉली, तर बिलकुल अंबईला जा तुम्ही, निवृत्ती भाऊ बनकर यांची भेट घ्या, तर मार्केटचे बाजारभाव जाणून घ्या आणि नंतर त्यांच्याकडे खरेदी करा, असं त्यांनी मला सांगितलं. जवळजवळ 7 ते 8 ट्रेलरचं एकाच वेळेस काम चालू होतं. नामदेव आमटे साहेब रामराम. ज्ञानेश्वर ढगे मीडियम गुंटूर सुपर जे तुम्ही म्हणता, ज्या पद्धतीनं ग्राफिकच्या रूपातून आपण सांगत होते की तुम्ही तशा रूपान करा, परंतु घंटू का काम मिनटोमुळे होतं. चॅनलही कोणी बघणार नाही. ग्राफिकच्या रूपातून 1 मिनिटात सर्वांना बाजारभाव कळेल आणि चॅनलकडे दुर्लक्ष होईल, त्यामुळं ती सिस्टम आम्ही बंद केली. यानंतर अशाच रूपानं व्हिडिओ चालू राहील, 10-10 मिनिटाचे भाव होईल. प्रकाश काकडे साहेब अद्यापपर्यंत भाव खुलले नाही. पूर्ण परमात्मा खूप दिवसानंतर तुम्ही लाईव्ह आलेत, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. विकास पाटील कानडजे राम राम. हरी निक्कम राम राम भाऊ. शोएब भाऊ धन्यवाद, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते मला कळालं. तुमच्या सर्वांच्या ज्या ज्या तुम्हाला एकच नेमकं मार्केट, कारण मला माहिती आहे आता जर 58 आणि आता जर एक लिलाव झाला तर लगेच ही 50%वर येणार आपला आकडा.
हा आमचा अभ्यास आहे आतापर्यंतचा. असो, मला तुम्हाला वेळ. कबीर शेख धन्यवाद. आमचे जॉईन बटन घेतलेले प्रथम कबीर शेठ घाटनांद्रा यांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. कळत न कळत कधी कधी चुकून शब्द पडत असेल तर कृपया पदरात घ्या. लगेच तुम्हाला बाजारभाव सांगायचा आहे आणि मला निघायचं आहे. कोणत्याही क्षणी लिलाव होऊ शकतो. आवक मार्केटमध्ये आज कमी राहणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस लिलाव उशिरा होऊ शकतो आणि मार्केटमध्ये तेजी असण्याची शक्यता आहे, परंतु सांगू शकत नाही, कारण परवाच्या दिवशी असंच झालं. 7,000चं मार्केट 5 आणि 5चं 3.5वर आलं. कालही 51-52 रुपयानं गेलं. सुरेश कुरकुटे धन्यवाद. आत्ताच आमची भेट घेऊन गेलेत सुरेश कुरकुटे आणि लगेच लाईव्ह आलेले आहेत. धन्यवाद. आपण मार्केटच्या एका बाजूला उभा आहोत, रोडवर उभं न राहता आपण इकडे थांबलेलो आहोत. अलीम शाह यांचं इथं टेलरिंगचं दुकान आहे. पोलीस मित्र आहेत ते या परिसरातील. मार्केटची स्थिती मी तुम्हाला दाखवतोय नेमकं. हे बघा, ही गाडी आली आहे आणि रस्त्यावर एक दुसरा परिणाम होतो साहेब. दीपकपुरी रामराम, गणेश गाव आणि रामराम भाऊ. काय रस्त्यावरून येणारे जाणारे वेगवेगळे शब्द तोंडातून पडतात. आपल्या माता भगिनी आपल्या चॅनल आता बघतायत, त्यामुळं त्याचे विपरीत परिणाम होणार नाही. पण तरीसुद्धा तुमच्यासाठी आम्ही रिस्क घेऊन मार्केटमध्ये जाऊ आणि तुम्हाला तिथली परिस्थिती दाखवू, थेट दाखवू. कारण मिरची मार्केटमध्ये थेट बाजारभाव दाखवणारे एकमेव चॅनल आहे आपलं. ग्राफिकच्या रूपातून कॉम्प्युटरवर माहिती घेऊन, संगणकाच्या रूपानं, इंटरनेटच्या माध्यमातून माहिती घेऊन आम्ही तुम्हाला बाजारभाव सांगत नाही. जे वास्तव आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतो. शोएब शेख, राजू भाऊ तुम्ही कोविडमध्ये तुम्ही लिलाव दाखवला, चांगलं वाटलं. साहेब, हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असताना कदाचित आपल्याला काही होणार नाही. झालं तरी आपण त्या परिस्थितीतून तारून निघू इतका आत्मविश्वास आपल्याला आहे, कारण आपलं काम प्रामाणिक आहे. धन्यवाद. आणि माझ्या दृष्टिकोनातून कोविड अद्यापपर्यंत गरीब माणसाला झालाच नाही. मला म्हणायचं नाही जे झाले ते श्रीमंत, परंतु डॉक्टरांनी नेमका पुन्हा निवड केली त्याच्यातून, कारण चर्चा होती या संदर्भात. शुभम पडोळ राम राम. एकही दिवस न चुकता आपण काम आपलं चालू आहे, भविष्यातही चालूच राहील. कुठल्या प्रकारचा खंड त्याला पडणार नाही. मध्यंतरी वाटलं होतं मार्केट डाऊन होईल एखाद्या वेळेस, परंतु तसं झालं नाही. उलट आज मिरची कमी येण्याचं प्रमुख कारण हे बघा बिराजदार साहेब, ते सांगता नाही येत, आपलं काम आहे, ते आपले मालक आहेत. शेवटी व्यापाऱ्याला कोणी मालक नसतं, त्याच स्वतः ते मनाचे मालक असतात, त्याच्यात सांगता येणार नाही. मी कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. दिगंबर शिंदे बरोबर, धन्यवाद. पृथ्वीराज भाऊ काय म्हणायचं आहे? आजचा भाव झाला नाही. सांगायचं कारण असं आहे की आज परतीचा पाऊस, मी एक पोस्टसुद्धा टाकलेली आहे की आज बसून जवळजवळ 17-18पर्यंत परतीचा पाऊस मार्गक्रमण करीत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वदूर खूप मुसळधार पाऊस बऱ्याच भागामध्ये पडतोय.
काय 8 मिनिटं
सुदैवाने आपण अद्यापपर्यंत आपल्याकडे त्याचं आगमन झालं नाही आणि होऊही नाही, कारण शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास निसर्ग हिरवतोय आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं बऱ्याच जणांनी कपाशी वेचणीचं, मक्का जमा करून घेण्याच्या कामाला सुरुवात झाली आणि त्याचा परिणाम असा झाला की आज मिरची तोडणीवरही झालेला आहे की कदाचित आपण 2 दिवसांना 3 दिवसांना मिरची तोडू शकतो. हे काम मागं राहिलं तर हरकत नाही, परंतु मक्काचं आणि कपाशीचं काम समोर आलेलं आहे. लेबर मिळूनही लागलं, बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कपाशा फुटलेल्या आहेत आणि पाणी जर आलं तर नक्कीच नुकसान होणार आहे.
तुम्हाला लागला का?
अक्षय ढगे रामराम. हे फक्त तेव्हापासून बघता, ही इथं ही एक गाडी आहे ज्याच्यावर 2 कट्टे आहेत आणि हे इकडं पाठीमागं जिथं आपण बसतो नेहमी, हे इथं बघा त्या मुलाच्या बाजूला तिथं 1-2 कट्टे पडलेले आहेत.
करायला आवाज आले मग. हो ना, हो ना. 300.
त्याच्यामुळं मार्केट सांगता नाही येत अजून काय होईल. लाल मिरची खरेदी चालू झाली का? लाल मिरची विकण्याचा प्रश्नच नाही साहेब. शेतकऱ्याला हिरव्या मिरचीचे भरपूर पैसे मिळू लागले. पावसाचं वातावरण असताना तो कशाला रिस्क घेईन लाल करायला? ती लाल करायची, वाळवायची, विकायची, त्याला व्यापारी कशा पद्धतीने. हिरव्या मिरचीचं कसं आहे, थेट मार्केटमध्ये आणा, त्याला योग्य पाहिजे तो भाव त्याला मिळत राहतो, नाही मिळाला तो दुसऱ्या गावी देऊ शकतो. बोरगाव देवी पाणी सुरू होण्याची शक्यता कुठून? बोरगाव देवी तालुका, कृपया तालुका उल्लेख करा. पृथ्वीराज भाऊ कुठून आहात आपण? आमच्या गावात, आमच्या परिसरात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही आहे आणि तो येऊसुद्धा नाही. बोरगाव देवी तालुक्याचा उल्लेख करा. धसाळ साहेब तुम्ही नेहमी लाईव्ह राहतात.
अरे इकडे पाहा म्हणलं, चहा पाठवा.
रामेश्वर काळे रामराम. 63 जण लाईव्ह आलेले आहेत. 12-13 मिनिटाचा व्हिडिओ झाला. आपण एक छोटासा ब्रेक घेऊ, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे नंतर तो व्हिडिओसुद्धा कोणी बघत नाही. लगेच 1 मिनिटामध्ये मी लाईव्ह येतोय, असेच लाईव्ह राहा.